मात्र काळ बदलला, वेळ बदलला, नेते मोठे झालेत, नेत्यांची पुढची नाही आता त्याच्या पुढची पिढी आली, तिसरी आघाडी नाही, यंदा तर तिसऱ्या पिढीचाच बोलबाला दिसतोय. घराणेशाही म्हणजे आता तो रिवाज झालाय असंच पाहायला मिळते. काय सांगाल?
निश्चितच आदित्य ठाकरे हे प्रत्येक जे अधिवेशनाला मग विधानसभेचं असो किंवा लोकसभेचं, विधानसभेमध्ये आणि हाऊसमध्ये कामकाज बघायला जात आहेत, त्याच्यावरनंच त्यांचं जे आहे ती एंट्री होणार अशी अपेक्षा होती. वय जे 27 वर्ष लोकसभेसाठी लागतं ते आदित्य ठाकरे यांनी गेल्या जून महिन्यात पूर्ण केलेलं आहे. त्यांचं वय 28 वर्ष आहे, त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या ते लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी ते मान्य आहे किंवा कायदेशीरदृष्ट्या योग्य आहेत. आता राहिला प्रश्न राजकारणाचा, तर राजकारणामध्ये ठाकरे कुटुंबातली एकही पिढी अजूनपर्यंत उतरलेली नाहीये, सक्रिय त्यांनी कुठलीही निवडणूक लढवलेली नाहीये. मात्र लोकांनी जर का विश्वास टाकला तर ही निवडणूक आदित्य ठाकरे लढवण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी दोन मतदारसंघांची जी आहे ती चाचपणी त्यांच्यामध्ये सुरू आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात सेफ आणि महत्त्वाचा मतदारसंघ जो मानला जातोय आदित्य ठाकरेंसाठी तो म्हणजे उत्तर पश्चिम मतदारसंघ. उत्तर पश्चिम मतदारसंघात शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तीकर हे तिकडे जे आहेत ते सध्याचे विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या जागी आदित्य ठाकरे यांना तिकडे उमेदवारी देण्याचा विषय चालू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे भाजपाचं खासदारकी पदासाठी कुठलाही सक्षम उमेदवार नव्हता, त्यामुळे भाजपाकडनं अपेक्षित पूर्णपणे जे आहे ते शिवसेनेला इकडे मदत केली जाईल. याच भागा मतदारसंघामध्ये संजय निरुपम गट आणि काँग्रेसमधला जो गुरुदास कामत यांना मानणारा गट होता तो गट यांच्यामध्ये अजूनही जे आहे ते वितुष्ट आहे. त्यामुळे काँग्रेस तुलनेने तिकडे जी आहे ती कमकुवत आहे. काँग्रेसमधले पक्षांतर्गत वाद मोठ्या प्रमाणात आहेत. संजय निरुपम यांना त्या मतदारसंघात उमेदवारी हवी आहे, त्यामुळे दुसरा गट जो आहे तो नाराज आहे. ही सगळी गोष्ट तिकडे असल्यामुळे जे आहे ते विरोधक जे आहेत ते तुलनेने कमकुवत आहेत. भाजपाकडे त्या तुलनेचा इच्छुक असलेला सक्षम उमेदवार नाही. परंपरागत मतदारसंघ शिवसेनेकडे आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघता युवराजासाठी जो आहे तो सेफ मतदारसंघ उत्तर पश्चिम असू शकतो आणि त्यामुळे गजानन कीर्तीकरांच्या जागी जी आहे ती त्याची चर्चा.
नक्कीच नक्कीच एकूणच या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवणं हे नक्कीच नक्कीच पंकज, या सगळ्या घडामोडींवर म्हणूनच ही जागा प्रतिष्ठेची बनली आहे, म्हणून पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद पंकज या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.